लक्ष्मीचं असं आहे, इकडनं बाधा आली आणि ती तिकडनं चालली बाहेर. दुसरी गोष्ट व्यसन. व्यसनाच्या अधीन असल्यावरती लक्ष्मी कधीही घरात राहणार. असं म्हणतात, तिकडून बाटली आली की तिकडून बाई चालली बाहेर. नुसतंच बाटलीचंच नाही, अनेक तऱ्हेची आपल्याला व्यसन आहेत. आता सहजयोगानं सर्व व्यसनं सुटतात, ही गोष्ट खरी आहे. थोडीशी जर अशी मेहनत जर केली तर सर्व व्यसनं सुटतात. जर व्यसन असली तर लक्ष्मी तर जाणारच आणि यशसुद्धा कधी आयुष्यात येणार नाही. तुमचं जे यश आहे ते सुद्धा संपुष्टात येणार. लक्ष्मी गेल्याबरोबर राजलक्ष्मी गेली, गृहलक्ष्मी गेली, कोणत्याही नादाला जर मनुष्य लागला, कोणत्याही मोहाला जर मनुष्य बळी पडला तर लक्ष्मी उठते घरात, ती घरात टिकणार नाही. तुम्ही किती दिवाळ्या लावा आणि किती दिवे लावा, पण ती काही आत येणार नाही, कारण तुम्हाला दिसत नाही काय ते घरात, तिला दिसतं तेव्हा ती बाहेरची बाहेरच राहणार. तुम्ही कितीही मेहनत केली, कितीही लक्ष्मीची आरती केली, काही सुक्त म्हटली, काय केलं, काही फायद्याचं नाही.